प्रिय मित्र, परमेश्वर आपल्याला शांत आणि मंजूळ अशा वाऱ्यात भेटतो. आजचं पहिलं वाचन आपल्याला सांगत आहे की परमेश्वराने एलिया संदेष्ट्याला त्याचं रक्षण करण्यासाठी गुहेत ठेवलं होतं. नंतर तो एक दिवस त्याला बोलावतो आणि सांगतो, तू डोंगरावर चढ. प्रिय बंधूंनो, त्याच वेळेला तो पाहतो की एकदम सुसाटाचा वारा सुटतो आणि एलियाला वाटते की परमेश्वर ह्या वाऱ्यामध्ये असेल. नंतर त्यानंतर भूमिकंप होतो आणि त्याला वाटतं कदाचित त्या भूमिकंपामध्ये परमेश्वर असेल. त्यानंतर आकाशातून अग्नी येतो आणि त्याला वाटतं ह्या अग्नीमध्ये परमेश्वर असेल, परंतु त्या तिन्ही गोष्टीमध्ये परमेश्वर नव्हता. त्यानंतर मात्र जेव्हा छोटासा मंजूळ असा वारा आला तेव्हा त्यामध्ये परमेश्वर त्याला दिसला आणि तो परमेश्वराशी आणि परमेश्वर त्याच्याशी बोलला. प्रिय बंधू भगिनी, त्याच वेळेला परमेश्वराने त्याला विचारलं की तू इथे कशासाठी आहे? प्रिय मित्रांनो, त्याने अत्यंत दुःखद अशी बातमी दिली की ज्या परमेश्वराने आमच्या लोकांशी करार केलेला होता त्या लोकांनी त्या परमेश्वराला लाथाडलेला आहे, धिक्कारलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी सगळ्या संदेष्ट्यांना त्यांनी ठार केलेला आहे, कापून टाकलेला आहे आणि विशेषतः कोणत्याही प्रकारच्या आज्ञा त्या पाळत नाहीत. देवळं सुद्धा त्यांनी मोडतोड करून टाकली आहे. प्रिय बंधू भगिनी, अशा या प्रसंगी त्याला दुःख होतं, वेदना होतात आणि तो परमेश्वराला सांगतो, तू काहीतरी कर. माझ्या प्रिय बंधूंनो, त्यावेळेला परमेश्वर त्याला वाळवंटात पाठवतो आणि तिथे हजाया नावाच्या माणसाला राजा आणि अलीशाला तो संदेष्टा बनवण्याचा आदेश देतो. हो प्रिय बंधू भगिनी, परमेश्वर आणि त्यांच्यामध्ये हा चाललेला संवाद त्यांच्या प्रेमाचं आणि ऐक्याचं प्रतीक होतं. तसं आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा परमेश्वर आपल्याशी बोलतो, आपण परमेश्वराशी बोलतो. म्हणून ते ऐक्य आणि ते प्रेमाचा संबंध आपण वाढवणे आवश्यक आहे. प्रिय बंधू, त्यावेळेला परमेश्वर जणू काही त्याला संदेश देतो आणि नव्या करारामध्ये आपल्याला दिसून येते की ह्या जगामध्ये प्रत्येक माणसाच्या मनामध्ये व्यभिचारी विचार येतात आणि म्हणून येशू ख्रिस्त सांगतो की तुम्हाला व्यभिचारापासून दूर राहा असं जुन्या करारात सांगितलं होतं, परंतु आता मी तुम्हाला सांगतो की एखाद्या स्त्रीविषयी किंवा एखाद्या पुरुषाविषयी तुमच्या मनात वाईट विचार येणं हा देखील व्यभिचार आहे. आणि म्हणून माणसाने सावध असावं. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, अशा ह्या गोष्टीपासून सावध असताना आपलं मन शुद्ध आणि पवित्र कसं राहील ह्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने प्रयत्न करावे, असे जणू काही आजची सुवार्ता आपल्याला सांगत आहे.